अजून एक गोष्ट, aajibaijoratच्या निमित्ताने तू अशा अ, दिग्गज कलाकारांसोबत खरं तर काम करतोयस, निर्मितीताई आहेत त्यामध्ये, तर त्यांच्याबरोबर काम करताना दडपण येत नाही की?
लहानपणापासून परफॉर्म करताना बघितलं आणि त्यांचं डेडिकेशन टुवर्ड्स हर क्राफ्ट असं आहे ना की ती प्रत्येक प्रत्येक दिवशी, प्रत्येक प्रयोगाच्या वेळेला ती हाच विचार करत असते की आपलं अजून बरं कसं होऊ शकतं, फक्त स्वतःचं नाही तर तिच्या आजूबाजूच्या सहकलाकारांचं सुद्धा.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठेच चुकायची, कुठेच अं, काहीही कुठे कमी पडायची आपल्याला संधी मिळत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे यापुढे मी कुठलीही भूमिका जेव्हा करेन, कुठलंही नाटक जेव्हा करेन, तर मी हाच विचार करेन की अरे इथे निर्मिती मावशी असती तर तिने मला किती झापलं असतं, पण मी इथे कमी पडलो.
हम्म. हम्म.
सो तो विचार सतत माझ्या back of the mind and that is a blessing that I got from her. आणि आम्ही दोघेही प्रत्येक, कारण आम्ही दोघंच अख्ख्या नाटकामध्ये तुम्ही जर बघितलं तर मोस्टली आम्ही दोघंच एकत्र आहोत सगळीकडे, तर त्यामुळे ते एक बॉन्डिंग आणि ते ट्युनिंग ते आपोआप जुळलं.
हम्म. हो.